तर या आजच्या फायनलबाबत क्रीडाप्रेमींमध्ये मोठी उत्सुकता आहे. भारत या फायनलमध्ये नक्की बाजी मारेल असा विश्वास क्रिकेट प्रेमींनी व्यक्त केला आहे.
आता सध्या भारतीय टीम पूर्ण फॉर्ममध्ये आहे. विराट कोहलीची पूर्ण फॉर्ममध्ये आहे. त्यानंतर ना रोहित शर्मा आणि शुभमन गिल जर ओपनिंगला उतरले तर रोहित शर्मा आणि शुभमन गिल एक चांगली ओपनिंग करून देतील अशी अपेक्षा आहे. त्यासोबतच जे दुबईचं मैदान आहे ते मैदान तिथल्या ड्राय वातावरणामुळे, कोरड्या वातावरणामुळे तिथं स्पिनर्सना चांगली संधी आहे.
जसं ओपनिंग प्लेअरचं गिल असेल आणि रोहित शर्मा असेल, आत्तापर्यंत त्या एवढ्या सामन्यामध्ये त्यांची ओपनिंग एवढी काही चांगली दिसली नाही. तर अपेक्षा असेल उद्याच्या मॅचमध्ये रोहितचा फॉर्म परत आला पाहिजे, गिलचा पण आला पाहिजे, जेणेकरून खाली जे गोदरेशन येतं विराटवरती, खाली बॅट्समॅनवरती, त्याच्यामुळे कुठेतरी थांबेल. फॉर्ममध्ये आहेत न्यूझीलंडचे प्लेअर पण फॉर्मॅटमध्ये चांगले आहेत. जास्तीत जास्त आपल्याकडनं टार्गेट जास्त किती दिलं जाईल ह्याच्यावरती उद्याची मॅच ठरणार.
आता मी इथे विराट कोहलीचं का लावलं की कारण सगळा लोड त्याच्यावर आहे. जर शुभम गिल आणि रोहित शर्मानं जर त्यांना सपोर्ट केलं तर आणखी मजा येईल, आणखी स्कोर वाढेल. त्यामुळं अजून मस्त मॅच होईल.
रोहित शर्मा आणि विराट कोहली यांच्या नेतृत्वाखाली विजयाचा गुलाल उधळणार आहे. आणि गेल्या वेळेस आपल्याला ती चॅम्पियन्स ट्रॉफी आपली करता आली नाही, परंतु यावेळेस जर आपली चॅम्पियन्स ट्रॉफी झाली तर सर्वात उत्साहित आज भारतातील तरुण आहे की तो गुलाल आम्ही उधळू आणि चॅम्पियन्स ट्रॉफी भारतातच आणू.